हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत साबुदाणा बटाट्याचे पळी पापड कशा प्रकारे बनवायचे. तर या ठिकाणी मी अर्धा किलो साबुदाण्याच्या बटाट्यांच्या पापडांचं प्रमाण सांगितलेलं आहे, पण या ठिकाणी मी जे जिऱ्याचा वापर जास्त केला आहे त्यामुळे तुम्हाला जे पापड आहे तर ते थोडेसे असे काळसर या ठिकाणी दिसत असतील, कारण आमच्याकडे उपवासाला जिरं वापरलं जातं, त्यामुळे मी या ठिकाणी पापडांमध्ये जिरं टाकलेलं आहे आणि जिऱ्याची जी टेस्ट आहे तर ती पापडांमध्ये खूप छान अशी लागते. तुमच्याकडे जर चालत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर आज आपण साबुदाणा बटाट्याचे पापड बनवणार आहोत. खूप जास्त असे कष्ट वगैरे लागत नाही, अगदी झटपट असे तयार होतात आणि खायलासुद्धा खूप छान असे लागतात. तर जर तुम्ही एकटे असाल आणि जर तुम्हाला मदतीला कोणी नसेल तर तुम्ही एकट्याने सुद्धा हे अशा प्रकारचे पापड जे आहे तर ते करू शकता. चला तर मग फ्रेंड्स, छानशा अशा रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी एक पातेलं साबुदाणा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर हा अर्धा किलो साबुदाणा आहे. तर आता हा साबुदाणा आपण टाकून घेऊयात एका ताटामध्ये, कारण की आपल्याला याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 पाण्याने, म्हणजे ज्याची जी पावडर वगैरे असते तर तो त्यामुळे छान असा स्वच्छ होऊन जातो. तर मी साबुदाणा 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर ज्या वाटीने किंवा मग पातेल्याने तुम्ही प्रमाण घेत असाल साबुदाण्याचं तर त्याच वाटीने आपल्याला या ठिकाणी दुप्पट पाणी घ्यायचं आहे. तर ज्या पातेल्याने मी एक पातेलं साबुदाणा घेतलेला होता तर इथे मी 2 पातेलं गरम पाणी या ठिकाणी करायला ठेवलेलं आहे. तर आता पाणीसुद्धा आपलं छान असं गरम झालेलं आहे. तर आता हे पूर्ण असं उकळलेलं गरम पाणी आपण यामध्ये टाकून घेऊयात. तर इथे जर तुम्ही थोडंसं जास्त पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल, कारण की हे जे साबुदाणा आहे तर आपल्याला छान असं मिक्सरमधून दुसऱ्या दिवशी बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी जास्त झालं तरीसुद्धा चालेल. किंवा मग आपण साबुदाण्याची खिचडी जेव्हा बनवतो तर ज्या प्रकारे आपण पाणी टाकतो साबुदाण्यामध्ये तर त्याच प्रकारे आपल्याला पाणी टाकायचं आहे. फक्त आपल्याला या ठिकाणी गरम पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे जे साबुदाणे आहे तर ते खूप छान असे नरम होतात आणि मग ते इझिली बारीक होतात. तर इथे मी अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. तर साबुदाणा जेवढा असेल तर त्याच्या डबल म्हणजेच अर्धा किलो साबुदाणा होता तर त्यामुळे मी 1 किलो बटाटे घेतले आणि ते छान व्यवस्थित उकळून घेतले. आता याला आपण सालं काढून खिसून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता एक रात्रभर 8 ते 10 तास किंवा मग पूर्ण रात्रभर साबुदाणा भिजवल्यानंतर छान असा इथे व्यवस्थित नरम झालेला आहे. इझिली खूप असं हातावर दाबल्यानंतर त्याचं जे पीठ आहे किंवा मग थोडंसं असं चिकटपणा त्याला आहे, म्हणजे जो पूर्णपणे जेवढा फुलला आहे तर तो छान व्यवस्थित इथे फुलला गेलेला आहे आपण गरम पाणी टाकल्यामुळे. आणि साबुदाण्यामध्ये थोडंसं पाणी जास्त झालं तरीसुद्धा चालेल. आणि इथे बघू शकता तुम्ही, मी बटाट्याचे साल व्यवस्थित काढून घेतले आणि बटाटा छान व्यवस्थित खिसून घेतलेला आहे. जर तुम्ही थोडासा स्मॅश केला तरीसुद्धा चालेल, पण मिक्सरमध्ये टाकल्यानंतर ते थोडेसे जे आहेत बारीक बारीक राहू शकतात, त्यामुळे मग मी बटाटासुद्धा खिसून घेतलेला. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडासा साबुदाणा आणि थोडासा बटाटा असं टाकून घ्यायचं आहे. याची आपल्याला व्यवस्थित एकदम बारीक प्युरी करून घ्यायची आहे. तर इथे मी 4 ते 5 चमचे जवळपास साबुदाणा टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याच्या मापानुसार आपल्याला यामध्ये थोडासा बटाटा टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून ते एकदम व्यवस्थित छान असं मिक्स होईल. तर थोडं थोडं करा, कारण की मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आहे तर ते साबुदाणा लगेचच फिरत नाही आणि त्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. खूप जास्त पाणी जर टाकलं तर ते साबुदाणा आणि बटाटे जे आहे तर ते व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे आपल्याला अगदी थोडंसं 1 ते 2 चमचे फक्त आपल्याला यामध्ये पाणी टाकून छान असं व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित जे बारीक आहे तर ती प्युरी करून घेतलेली आणि एकदम फाईन पेस्ट आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची. पण पाण्याचा आपल्याला या ठिकाणी खूप जास्त असा वापर करायचा नाही आहे, कारण की आपल्याला यामध्ये गरम पाणी मिक्स करून मग त्यानंतरच ते आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर इथे मी अशा प्रकारे साबुदाणा आणि बटाटा छान असा व्यवस्थित बारीक वाटून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. सोबतच या ठिकाणी मी टाकलेलं आहे जिरं 3 ते 4 चमचे, पण या ठिकाणी तुम्हाला जर जिरं चालत नसेल तर तुम्ही ते स्किपसुद्धा करू शकता. पण तर या ठिकाणी जे जिरा आहे तर ते टाकल्यामुळे पापडांचा जो कलर आहे तर तो थोडासा काळसर होतो, पण चवीला खूप छान असे लागतात. जर तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही ते स्किपसुद्धा करू शकता. सोबतच यामध्ये टाकून घेणार आहे 2 चमचे बारीक वाटलेली मिरची. जर तुम्हाला मिरची टाकायची नसेल तर तुम्ही ती स्किपसुद्धा करू शकता किंवा मग या ठिकाणी तिखटाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर आता इथे आपल्याला एकदम गरम केलेलं, कडकडीत असं गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आणि अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला कुठल्याही प्रकारची जी वाफ वगैरे असते आणायची तर ती कुठलीही वाफ वगैरे आणायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला या ठिकाणी कडकडीत गरम केलेल्या पाण्याचा वापर करूनच आपल्याला छान असे पापड या ठिकाणी तयार करायचे आहेत. जर तुम्ही इथे कडकडीत पाण्याचा वापर न करता थंड पाणी यामध्ये घातलं तर पापड जे आहे तर ते टाकल्यानंतर त्याला तडा वगैरे जातात, मग नाहीतर मग निघतच नाही, अशा प्रकारे होतं. त्यामुळे आपल्याला कडकडीत गरम केलेल्या पाण्याचाच या ठिकाणी वापर करायचा आहे. तर इथे एकदम पाणी न टाकता आपल्याला असं थोडंसं अंदाज घेत घेत पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलं आणि मग ते सुद्धा पूर्ण पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी आता एवढं पाणी यामध्ये टाकले. आता हे आपल्याला परत एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि जर तुम्हाला इथे वाटत असेल की जर तुमचे पापड जे आहे तर इथे व्यवस्थित टाकले जाऊ शकतात किंवा मग शक्यतो जर तुम्हाला समजत नसेल तर काय करायचं, डायरेक्टली कागदावरती एक पापड टाकून बघायचा. जर तो इझिली फक्त चमच्याने टाकल्यानंतर लगेचच जर त्याचा त्याचा जर मोठा होत असेल थोडासा, जेवढं शक्य असेल तेवढं, तर ते बरोबर आहे. किंवा मग तुम्हाला जर चमच्याने जर करावं लागत असेल तर त्यामुळे काय होतं की पापड जे आहेत तर ते खूप असे जाडसर होतात आणि मग त्याची चवसुद्धा लागत नाही. तर इथे मी पहिले जेवढं पाणी टाकलं होतं तर तेवढं पाणीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता थोडंसं तरीसुद्धा मला जाडसर वाटत होतं, थोडंसं आपल्याला पातळ पाहिजे. तर शेवटी मी तुम्हाला सांगेलच की कशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर हवं आहे. आता हे पूर्ण परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर असंच थोडासा अंदाज घेत घेत आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून थोडंसं एकदम पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्याला अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर हवं आहे, जेणेकरून जसं आपण इडलीला किंवा वगैरे बनवतो तर तशाच कन्सिस्टन्सीचं बॅटर हवं. इडलीचं थोडंसं घट्ट असतं पण हे आपल्याला त्याच्यापेक्षा थोडंसं असं पातळ हवं आहे, म्हणजे चमच्यातून खाली टाकल्यानंतर लगेचच इझिली पडेल आणि किंवा मग आपण एखाद्या कागदावर जर टाकलं तर लगेचच त्याला गोल आकार येईल. तर या ठिकाणी आपलं जे पीठ आहे म्हणजे साबुदाणा बटाट्याचं जे बॅटर आपण तयार केलं होतं तर ते बॅटर आपलं या ठिकाणी तयार आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर शक्यतो हे जे पापड असतात तर ते उन्हामध्येच वाळू घाला, जेणेकरून ते लवकर वाळतात आणि मग त्यावरती माशा किंवा मग असं थोडंसं क्रॅक वगैरे जाण्याची शक्यता असते. पण जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही शक्यतो सूर्यप्रकाशामध्ये तरी ठेवण्याचा प्रयत्न करा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे जे आहे तर फक्त एक पळीने टाकते आणि त्याला न फिरवता लगेचच त्याला गोल आकार प्राप्त होतोय. थोडंसं फक्त जस्ट आपल्याला करायला लागतंय आणि जर त्याच्यापेक्षा पण थोडंसं पातळ नको, एकदम पातळ जर असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं साबुदाणा वगैरे बारीक वाटून त्यामध्ये पीठ टाकू शकता, जर तुमच्याकडून थोडंसं जास्त पातळ झालं तर. तर इथे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जे आहे तर ते मी पाणी पापड टाकल्यासारखं किंवा मग पळी पापड साबुदाणा बटाट्याचे तर अशा प्रकारे आपल्याला टाकून घ्यायचे. जर तुम्ही एकटे असाल तर हे लगेचच तयार होतात. अगदी नेहमी आपल्याला चकली किंवा मग साबुदाणा बटाट्याची जी चकली असते तर ती खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे अगदी झटपट तयार होणारे हे पापड आहेत. चला तर मग आता सगळे पापड मी हे टाकून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे सगळे पापड मी अशा प्रकारे टाकून घेतले. खूप जास्त आपल्याला हे पापड टाकायला वेळ लागत नाही, अगदी अर्ध्या तासात हे सगळे पापड टाकून तयार झालेले आहेत. तर हे पापड जे आहेत तर ते तुम्ही एकटेसुद्धा बनवू शकतात, कोणाची हेल्पचीसुद्धा गरज नाही. तर नक्की एकदा करून बघा. चला तर मग फ्रेंड्स, अगदी झटपट तयार होणारी साबुदाणा बटाट्यांच्या पापडांची रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.